मित्रांनो, आज आपण मसाल्यातल्या शेवग्या शेंगाचं कालवण कसं करायचं त्याची रेसिपी पाहूया. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे. तर चला रेसिपी आपण पाहूया. हाय मित्रांनो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज बनवणार आपण मसाल्यातल्या शेवग्याच्या शेंगा गावच्या पद्धतीने. त्यासाठी कांदा कटिंग करून घेतलेला आहे, तीळ, शेंगदाणे, लसूण आणि हिरव्या मिरच्या. चला आपण याला सगळ्याला भाजून घेऊया. याच्यामध्ये आपण आता कांदा टाकून घेऊया, भाजून घेऊया याच्यामध्ये. याच्यावर आपण थोडंसं तेल टाकूया, म्हणजे कांदा कसा आपला पटकन भाजला जाईल. कांदा पण आपण भाजून घेऊया. तुम्हाला पण काळा करायचा तर काळा करा, थोडासा लालसर भाजायचा तर लालसर भाजा, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं आवडतं तसं. मसाल्याच्या भाज्या अशा मस्त लागतात गावसारख्या बनवल्यावर. वांग, शेवगा, बटाटा. कांदा भाजलेला आहे, याच्यामध्येच आपण शेंगदाणे टाकूया. याच्यामध्येच आपण थोडासा लसूण टाकूया आणि मिरच्या टाकूया. मस्तपैकी असं भाजून घेऊया. याच्यामध्येच आपण आता तीळ टाकून घेऊया, ते पण भाजून घेऊया. आपला मसाला सगळा भाजून झालेला आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया, म्हणजे तो थंड होईल. मसाला आपला सगळा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर घेतलेली वाटायला. थोडीशी हळद घेऊया आणि मीठ घेऊया आणि थोडेसे जिरे टाकूया, थोडेसे जिरे टाकूया. मसाला आपला थोडासा थंड होऊ देऊया आणि बारीक वाटूया मस्तपैकी. ते शेवग्याच्या शेंगा कटिंग करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. मी स्वच्छता धुवून घेते त्याला. तर चला आपण तयारी करूया, तडका देऊया. मित्रांनो, आता मी काही कढई दुसरी घेत नाही, ज्यामध्ये मसाला भाजला आहे त्याच्यामध्येच मी आता हे कालवण बनवणार आहे. चला याच्यामध्ये आपण आता 2 चमच तेल टाकून घेऊया. याच्यामध्ये आता आपण थोडेसे जिरे टाकून घेऊया. जिरे तडतडले की आपण हे वाटण केलेलं मसाला याच्यामध्ये टाकून घेऊया. चला मस्त त्याच्यामध्ये आपण मसाला मिक्स करूया.
मसाला घरगुती घेतलेला आहे. तुमच्या चवीनुसार, म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं. थोडासा घरगुती मसाला टाकूया. तेल सुटपर्यंत भाजून घेऊया आता मस्त, म्हणजे त्याची चव छान येते. मस्त असं तेल असं सुटत चाललेलं आहे याला. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. आपण मसाल्यात हळद वाटली होती, थोडीशी नकळत टाकूया. व्यवस्थित भाजून घेऊया. पूर्णपणे मसाला व्यवस्थित भाजून झालेला पाहू शकता. मस्त असं त्याला तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला पूर्णपणे भाजलेला आहे. याच्यामध्ये आपण आता कटिंग केलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून देऊया, मिक्स करून घेऊया. सगळं आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा तुम्ही करू शकता. इथे आता मी 2 जणांसाठीच बनवते, थोडंच बनवणार. तर आता पाणी ॲड केलेलं आहे, त्याला शेवग्या शेंगा आपल्या शिजून देऊया. पण वाटण करताना मीठ टाकलं होतं, तरी पण थोडंसं अजून मीठ ॲड करूया याच्यामध्ये. तर आपलं शेंगाचं कालवण मस्त असं तयार झालेलं आहे. जास्त घट्ट नाही, पातळ नाही, कसं चुरून खायला मस्त लागतं काळ्या मसाल्याच्या भाज्या. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. चला आता गरम गरम मस्त शेवग्या शेंगाचं कालवण वाढून घेऊ. मी तुम्हाला प्लेटीमध्ये काढून दाखवते मित्रांनो. पाहू शकता आपल्या शेवग्याच्या शेंगाचं कालवण किती मस्त झालेलं आहे. मस्त त्याला तर्री पण आलेली आहे. मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी आणि शेवग्या शेंगाचं कालवण खाऊन घेतो. तुम्हाला नक्की रेसिपी आवडली तर ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.